नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो, आपल्या हक्काचं चॅनल क्रिकेट मराठी माझा या चॅनलवर आपले स्वागत आहे. या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आयपीएल जेतेपदाची रक्कम ही वीस कोटी रुपये तर उपविजेत्या संघाला तेरा कोटी रुपये मिळतात. तिसऱ्या क्रमांकावर असलेल्या संघाला सात कोटी रुपये आणि चौथ्या क्रमांकावर असलेल्या संघालाही सात कोटी रुपये मिळतात. कर्णधाराचा पगार बक्षिसाच्या रकमेच्या जास्त. चला तर मग जाणून घेऊया त्यांच्याबद्दल. आयपीएल स्पर्धेचा जोर आता हळूहळू वाढत चाललेला आहे. मिनी लिलावात काही खेळाडूंसाठी कोट्यवधी रुपयांची उधळण केली आहे. तसेच त्यांच्यावर कर्णधारपदाचेही सूत्रेही सोपवलेले आहेत. या खेळाडूंना आयपीएलमध्ये जेतेपद पटकावणाऱ्या बक्षिसाच्या रकमेपेक्षा जास्त पैसे मिळतात. सनरायझर्स हैदराबाद फ्रँचायझीने ऑस्ट्रेलियाच्या पॅट कमिन्सला वीस पॉईंट पन्नास कोटी रुपये मोजले आहेत, तर त्याच्याकडे कर्णधारपदाचेही सूत्रे सोपविलेले आहेत. दुसऱ्या क्रमांकावर लखनौ सुपर जायंट्सचा कर्णधार के एल राहुल आहे. यंदाही लखनौ सुपर जायंट्सचे नेतृत्व त्याच्या हातामध्ये आहे. राहुलला लखनौ फ्रँचायझी सतरा कोटी रुपयांचे मानधन देत आहे. दिल्ली कॅपिटल्स संघाचा कर्णधार ऋषभ पंत तिसऱ्या स्थानावर आहे. दिल्ली फ्रँचायझी पंतला सोळा कोटी रुपये देत आहे. ऋषभ पंत वर्षानंतर आयपीएलच्या मैदानावर दिसणार आहे. हार्दिक पांड्या गुजरात टायटन्स संघ सोडून मुंबई इंडियन्स संघात सामील झाला आहे. मुंबई इंडियन्सने त्याच्याकडे कर्णधारपदाचेही सूत्रे सोपविलेले आहेत. हार्दिक पांड्याला पंधरा कोटी रुपये मानधन मिळणार आहे. राजस्थान रॉयल्सचा कर्णधार संजू सॅमसनला चौदा कोटी रुपये मानधन देते. संजूच्या नेतृत्वाखाली संघ फक्त एकदाच अंतिम फेरीत पोहोचलेला आहे. आता त्याच्याकडून अपेक्षाही वाढल्या. कोलकाता नाईट रायडर्सचा कर्णधार श्रेयस अय्यरला बारा पॉईंट पंचवीस कोटी मानधन देते. सध्या दुखापतीने त्रस्त असलेल्या श्रेयसचे आयपीएलच्या सुरुवातीच्या सामन्यात खेळणं कठीण आहे. चेन्नई सुपर किंग्ज संघाचा कर्णधार एम एस धोनीला बारा कोटी रुपये मानधन दिले जात आहे. धोनीच्या नेतृत्वात चेन्नई सुपर किंग्सने पाच वेळा जेतेपदावर नाव कोरलेलं आहे. पंजाब किंग्सचा कर्णधार शिखर धवनला आठ पॉईंट पंचवीस कोटी रुपये मानधन दिले जात आहे. पंजाबने स्पर्धेत एकदाही जेतेपदावर नाव कोरलेले दिसून येत नाही. आरसीबीचा कर्णधार फाफ डुप्लेसीला प्रति आवृत्ती सात कोटी रुपयांचे मानधन दिले जात आहे. आरसीबीनेही स्पर्धेत एकदाही जेतेपदावर नाव कोरलेले दिसून येत नाही. हार्दिक पांड्या मुंबई इंडियन्समध्ये गेल्याने गुजरात टायटन्सच्या जेतेपदाची धुरा आता शुभमच्या खांद्यावर आलेली आहे. गुजरात टायटन्स शुभमन गिलला प्रति सात कोटी रुपयांचे मानधन देते.